नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार ठार. अज्ञात वाहनाने दुचाकीला मागून धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीवरील बांधकाम व्यावसायिक युवक जागीच ठार झाला. जोहर अहमद आझाद नायकवडी, वय 30, राहणार शिवाजीनगर, सावी गल्ली, निपाणी असे मृताचे नाव आहे. घटनेची नोंद शहर पोलिसात झाली आहे. जोहर मेहमद नायकवडी बांधकाम ठेकेदार म्हणून काम करतात. ते बुधवारी रात्री 8च्या सुमारास यमगर्णी येथील कामगारांचा पगार देण्यासाठी दुचाकीवरून जात होते. त्यांची दुचाकी कोल्हापूर वेस भुयारी मार्ग ते महामार्ग या टापूतील सर्व्हिस रस्त्यावर आली असता अज्ञात वाहनाने धडक दिली. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. याबाबत समजताच रस्ते देखभाल अवताडे कंपनीचे भरारी पथकाने निरीक्षक अक्षय सारापुरे यांनी याची माहिती पोलिसांना दिली. त्यानुसार उपनिरीक्षक शिवानंद कारजोळ, हवालदार PS Gasti यांनी भेट देऊन मृताची ओळख पटवली. जोहर अहमद नायकवडी यांचा भाऊ मासूम नायकवडी यांनी फिर्याद दिली असून पोलिसांनी हिट अँड रन या कायद्यान्वये गुन्हा दाखल करून घेतला आहे. त्यांचा पश्चात आई, वडील, दोन भाऊ असा परिवार आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.